बघू शकता सुंदर अशी ही सुवेळा माची आणि हा बालेकिल्ल्याचा महादरवाजा इथं दिसतोय. तर फायनली मित्रांनो आता बालेकिल्ल्याच्या वरती आलेलो आहे.
स्वागत आहे मित्रांनो तुमचं Swarajya Official यूट्यूब चॅनलवर. मी तुमच्या सर्वांचा लाडका आवडता शुभम स्वागत करतो तुमचं सर्वांचं. तर राजगडाच्या पहिल्या भागात तुम्ही बघितलं असाल की आपण मुंबईहून राजगडाच्या भेटीसाठी आलेलो आणि आपण पद्मावती माचीपर्यंत येऊन पोचलेलो आणि ह्या सदरेच्या इथून आपण बालेकिल्ल्याचा प्रवास आता चालू करतोय. तर बालेकिल्ला हा राजगडाचा सर्वोच्च असा भाग मानला जातो आणि तेवढाच अवघड इथली चढाई देखील आहे. तर माझी नवीन मुलांना एकच सूचना आहे की तुम्हाला जर ट्रेकिंगचा एक्सपिरियन्स असेल तरच या बालेकिल्ल्यावर जाण्याचा प्रयत्न करा.
तर फायनली मित्रांनो आता तो बालेकिल्ल्याचा सर्वात हार्डेस्ट पॉईंट आलेला आहे. हा असा नाईंटी डिग्री आणि आपले सगळे Swarajya Official ट्रेकरचे सभासद चढत आहेत आणि एकदम खडा बघा आता तुमच्या माझ्या अँगलवरून तुम्हाला समजत असेल हा किती खडा आहे. तर चला मी पण करतो चालू आता.
मुरुंब देवाचा डोंगर म्हणजेच राजियांचा राजगड. तर स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून ओळख असलेल्या या राजगड किल्ल्याच्या मधोमध बालेकिल्ला आपल्याला आढळून येतो. हा बालेकिल्ला अतिशय उंच, जवळजवळ साडेचार हजार फूट एवढ्या उंचीचा आहे आणि यावर जाण्याचा मार्ग अतिशय छोटा आणि अरुंद आहे आणि खड्या चढाईचा देखील आहे. तर असं म्हटलं जातं की या सह्याद्रीची सैर करणं कोण्या ऐऱ्या गैऱ्यांचं काम नाही, ते आपल्याला येथे येऊनच कळतं. कारण की या सह्याद्रीची सैर फक्त तिघं करू शकतात, एक म्हणजे वारा, वाघ आणि मराठे. याचं उत्तम उदाहरण जेव्हा तुम्ही इथे येशाल या बालेकिल्ल्यावर तर तुम्हाला कळून येईल की हा बालेकिल्ला चढाई करण्यासाठी किती अवघड आहे आणि तुमच्या मनगटात तेवढीच ताकद पाहिजे हा बालेकिल्ला सैर करताना.
बालेकिल्ला राजगडचा म्हणजे खरंच ट्रेकरची परीक्षा. इथं मस्त एक गुहा दिसते, देवडी मावळ्यांचं थांबायचं ठिकाण आहे. तर चला अजून पुढे जाऊया आता.
बालेकिल्ल्याचा आता हार्डवाला क्लाइंब पॅच झालेला आहे. वरती आपली सगळेजण आहेत उभे महादरवाजाच्या इथे आणि आपल्याला आता श्रीमान राजगडाची सुवयामाची इथे दिसते. तर चला आता पहिला बालेकिल्ला सैर करूया आणि मग तुम्हाला भेटतो मी. बघू शकता सुंदर अशी ही सुवयामाची आणि हा बालेकिल्ल्याचा महादरवाजा इथे दिसतोय, खूप सुंदर असा. सगळेजण बसले तिथे आणि इकडे माकडांचा वावर बराच दिसतो. तर फायनली मित्रांनो आता बालेकिल्ल्याच्या वरती आलेलो आहे. The hardest climb gives the bestest experience. खूप भारी एक्सपिरियन्स आहे, मजा आली. तर चला आता पुढे जाऊया,
भेटणार का आपल्याकडे कोणातरी असणार
पुढे जाऊया आता. चला,
मी मावशीकडे मावशीकडे दिलेलं मी.
खूप भारी वाटते. चला आता त्या बालेकिल्ल्याच्या आहे ना महादरवाजातून आपण एंट्री केली. आता हा थोडासा शिड्या इथे लागतात आहेत, या शिड्या आपण कवर करू आणि ते गोल घुमटाकार जे बालेकिल्ल्यावरचं बुरुज आहे ना तिथे जाऊया आता. चला, खाली तुम्ही पद्मावती माचीचा नजारा बघू शकता, सुंदर असा. आता गडाच्या वरती आला ना माकडांचा वावर खूप दिसतो. ओमकार इथं त्यांना बिस्किटं टाकतोय आणि ते मल्टिपल कनेक्टेड आहे ना पाण्याची टाकी दिसून येतात, तर मस्त आहेत खूप. ते बघा छोटंसं माकड कसं पळतंय.
मम्मी माकड
<laughs> हे बघा, हे बघा, हे बघा केवढूस आहे ते. काय तो साफ करतोय ना, तर काय करा. चला मित्रांनो आता इथे एक मंदिर आहे, ब्रह्मेश्वर, ब्रह्मेश्वर मंदिर आहे. काहीतरी युनिक आहे, कारण की आपण महादेवाचं मंदिर, हनुमानाचं मंदिर, गणपतीचं मंदिर कॉमनली गडांवर बघतो, पण ब्रह्माचं मंदिर म्हणजे काहीतरी युनिक आहे. तर चला जाऊया.
सातवाहन काळापूर्वी देखील या गडाचा इतिहासात उल्लेख दिसून येतो. आता सातवाहन काळ पूर्व काळ म्हणजे जवळजवळ दोन ते अडीच हजार वर्षापूर्वीचा काळ. तर एका ब्रह्मर्षी ऋषींचे येथे असणारे वास्तव्य, याच ब्रह्मर्षी ऋषींच्या नावावरून येथे स्थापन झालेले ब्रह्मर्षी देवस्थान म्हणजेच आता आपण ज्यांचं दर्शन घेत आहोत ते ब्रह्मेश्वर देवाचं पिंड आपण बघू शकतो येथे. तर हे मंदिर देखील अगदी जुन्या काळातील असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या मुरुंब देवाच्या डोंगराला राजगड असे नामांकन देण्यात आले आणि स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून या राजगडाची ओळख अख्ख्या इतिहासात आपल्याला जाणून.
आपण आता ब्रह्मेश्वराच्या मंदिरात बसलोय. सगळ्यांनी सगळ्यांच्या शिदोऱ्या आणल्यात काही ना काहीतरी, सगळे खातात आहेत मस्त.
सार्थक खायला येतो येतो याच्यात येणार, याच्यात बघ इथे.
हे बघा तर चला आता जास्त नाही दाखवत काय काय आणले ते, आम्ही खातो आणि नंतर बोलतो. <laughs> गडावरती आपला स्नॅक्स झालेला आहे. इथे पाण्याचे टाके बघू शकता या मंदिराच्या मागेच. तर चला इथे एक बाजारपेठेचे अवशेष दिसतात आहेत, तर हे बाजारपेठेचे अवशेष बघूया.
ते पकडून द्या माकडांना चालू.
तर इकडचा बालेकिल्ल्याचा भाग हा अवचितच कोणी येत नाहीये या साईडला. तर चला वरतीच जाऊया, वरतीच जाऊया. आता टॉपला क्लाइंब चालू करूया या बालेकिल्ल्याच्या, राजगडाच्या.
वर जा आणि कॅमेरा बॅक कर. हा असं कर, बरोबर बोल.
तर इथं मस्त फुलं आहेत, हे बघा, बघू शकता. आणि आता मस्त एनर्जी फील आली पूर्ण, आता एकदम असं हलका हलकं फील होतंय, एकदम फुल. आता कुठेही चढू शकतो, काही करू शकतो. पाय मोकळे झालेले आहेत, तर दमछाक नाही होणार, काही नाही होणार. आता इथे आपल्या राजगडाचा सर्वात हायेस्ट पॉईंट आलेला आहे, फ्लॅग पॉईंट, राजवाड्यांचे अवशेष. आणि आपले पोरं येतात आहेत खालून. Swarajya official trekkers members is here. Omkar भाई, ओमकारच्या मागे आहे अथर्व, अथर्वच्या मागे आहे पथऱ्या,
जय शिवराय,
पथऱ्याच्या मागे आहे वैभव, वैभवच्या मागे आहे प्रथमेश,
जय शिवराय, जय शिवराय,
रिषभ, सार्थक भाई,
जय शिवराय,
दादा,
जय शिवराय.
साई दादा आणि अभिजित दादा. आणि तो शाने येतोय मागून, त्याला आम्ही पाण्याच्या बाटल्या पाणी भरून आणायला, हात धुवायला पाणी आणायला सांगितलेलं. येतोय बिचारा, आत्ताच भरत होता पाण्याच्या बॉटल, भरली त्याने, टाकीतून पाणी काढलं. आता आम्ही सगळे आम्ही सगळे आता त्यांनी मस्त हात धुणार आणि खाली करणार त्या बॉटलीला. चला आलेला आहे. बालेकिल्ल्याच्या वर आल्यावर आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट बघायला मिळते ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा राजवाडा. छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य इथं होतं. तर चला मी आता एक्सप्लोअर करतो. आणि इथे एक सूचना दिलेली आहे की तुम्ही पादत्राणे काढून द्या. हे बघा, मी चप्पल काढलेली आहे, शूज काढलेत आणि आता जाऊया या वास्तूला, आता एक्सप्लोअर करूया. खूप भारी वाटते की म्हणजे एक फिलिंगच वेगळी येते, एक अंगावर शहारा येतो की जेव्हा आपण अशा वास्तू बघतो की ज्या जिथे छत्रपतींचा वावर होता. तर आता सध्या आम्ही बालेकिल्ल्यावर आहे. तर इथे खाली तुम्ही पाण्याचे टाके बघू शकता, खाली राजवाड्यांचे अवशेष आहेत. त्याच्या पुढे तुम्ही धान्य कोठार बघू शकता आणि सर्वात शेवटला बुरुज आहे. आणि तिथून खाली बघशान तर आहे सर्वांची आवडती, सर्वांची लाडकी, सर्वांचं प्रेम, सह्याद्रीतील जो पण भटकाय त्याचं प्रेम जो तिथे येऊन सुखावतो ती संजीवनी माची.
अलार्म लावायचा मेसेज.
बालेकिल्ल्यावर आपल्याला राजवाड्यांचे अवशेष बघायला मिळतात खूप सारे. इथे आहे एक राजवाडा, इथे एक आहे, इथे पण एक वास्तू दिसून येते आपल्याला.
मगाशी सटकलं मी थोडंसं निघालो.
तर चला आता इकडून खाली उतरायला जागा आहे का नाही बघूया.
हे भाई इथूनच जायचंय तिथे तू चाललंय व्हिडिओ काढतो फक्त. मग आपण कशाला आलो, चला तिकडे.
आणि इथे एक बुरुजाचा पॉईंट आहे जो राजगडाचा खूप फेमस असा बुरुज आहे. तर मित्रांनो फायनली आता बालेकिल्ल्याच्या टॉपेस्ट पॉईंटवर उभा आहे. समोर तुम्ही बघू शकता सुवेळा माची आणि चिलखती बुरुज आणि नेड आहे तिकडे. त्या साईडला जायचं आहे अजून आपल्याला. या साईडला बुरुज आहे आणि इकडून आलं तर इथे एक आपल्याला खिडकी बुरुज दिसून येतो. तुम्ही इथे बघू शकता
आई बोटबीट दाखवू नका, बोटबीट दाखवू नका, गप चला.
आग्या मोहाय भेटले आम्हाला इथे, हे बघा. आणि हे कसलं डेंजर आहे, खूप डेंजर आहे.
हो म्हण हो.
आणि माझी अक्षरशः फाटली आहे आमची. आम्ही गपचूप एकदम शांततेमध्ये हळूहळू चालत निघालो आहे आणि लिटरली फाटली, कारण की आग्या मोहाय असे असं मोहायची ती प्रजात आहे ना की ते जोपर्यंत माणूस मरत नाही तोपर्यंत ते पिछा सोडतच नाही. अवघड आहे. तर तुम्ही ना जेव्हा पण सह्याद्रीत कुठे पण येशाल तर सेंट परफ्यूम मारून येत नका जाऊ. हे मी येडा म्हणून नाही सांगत, ह्याच कारणासाठी सांगतो. आपला बालेकिल्ला पूर्ण एक्सप्लोअर करून झालेला आहे. आता आपण संजीवनी माचीकडे जाणार आहे आणि संजीवनी माचीला गोल वासा मारून आपण सुवेळा माचीमधून परत पद्मावती बुरुज आणि पाली दरवाजा करून खाली उतरणार आहे. तर चला आता दीड वाजलेले आहेत, तर आपल्याला चार पाचपर्यंत ट्रेक उरकायचा आहे. तर निघायला पाहिजे आता फटफट, आता पाय उचलायला पाहिजे. आणि आपल्या स्वराज्य ऑफिशियल ट्रेकर्सच्या सर्व मेंबर्सला पण मी आता फटफट पाय उचलायला लावणार आहे.
राजगडावरील संजीवनी माचीकडे जाताना आपल्याला हे सुंदर असं प्रवेशद्वार लागतं.
आता या राजगडाच्या बाजूने आता आपल्याला वळसा मारून वळसा मारून आता आपल्याला जायचंय संजीवनी माचीकडे आणि मग आपण सुवेळा माचीकडे जाणार.
एवढं लांब चालतोय आपण, एवढ्या थंडीने आपला वर्ल्ड रेकॉर्ड झाला पाहिजे. ते पण डायरेक्ट
पण त्या बालेकिल्ल्यावरून खाली आलो आणि संजीवनी माचीच्या रस्त्याला लागलोय ना, अतिशय खूप अशा जंगलामध्ये आलेलो आहे. आणि वरती हा कातळकडा सह्याद्रीच्या काळ्या पत्थरांचा एकदम असा अंगावर येतोय असं वाटतंय. आणि एकदम खूप असं जंगल आहे, शांतता आहे. आणि आपण दरवेळेस गड एक्सप्लोरेशन असंच करतो, अतिशय एकदम शांततेमध्ये. तर चला इथे एक गुहा दिसते, छोटीशी खोबणी आहे आतमध्ये. तर खोबणीत तर आता जाणार नाही, कारण की मी आत्ताच बरीचशी मधमाशांची पोळं बघितली, आग्या मोहायवाले ते पण. तर हे खूप डेंजरस आहे इथे. जागे एका जागे उभं राहायचं, हलायचंच नाही, काही मधमाशा चावत नाही तुम्हाला, लक्षात ठेवा.
फायनली आता जंगल पॅच कव्हर करून आता आपण आलेलो आहे संजीवनी माचीच्या टेहानी बुरुजावर. टेहानी बुरुजावरून संजीवनी माचीचं दृश्य घेऊया. खूप सुंदर, अतिशय सर्वांची लाडकी आवडती अशी ही गडांच्या राजा राजगडाची संजीवनी माची आहे. संजीवनी माची is here.
आणि हा तो हे.
राजांची सर्वात लाडकी, सर्वात आवडती अशी ही वास्तुशिल्प संजीवनी माचीच्या इथं आलेलो आहे आपण, जी छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वात लाडकी वास्तू आहे राजगडामधली, ती हीच संजीवनी माची. आणि आपल्या सर्व ट्रेकर्सची, भटकंत्यांची, सह्याद्री भटकंत्यांची सर्वात आवडती, ज्यांना बघता क्षणी विसावा मिळतो, ही संजीवनी माची. फायनली आपण इथे आलेलो आहे. तर चला आता मस्त एक्सप्लोअर करूया आणि आपण खालूनही तिकडे जाणार आहोत. स्वर्गसुख जे म्हणतात ना राजगडाचं, ते हेच आहे, अशी संजीवनी माची बघणं.
संजीवनी माची अवघी अडीच किलोमीटर लांबीची असून ही माची तीन टप्प्यांमध्ये विभागली गेलेली आहे. तर या तीन टप्प्यांमध्ये तिहेरी बुरुज देखील आपण बघू शकतो.
रा गडांचा राजा राजगडच्या सर्वात सुंदर अशा माचीवरून म्हणजेच संजीवनी माचीवरून आता आपण चाललेलो आहे. तर इथे संजीवनी माचीमधून चालताना बरेचसे असे पाण्याचे टाके पण लागतात, बरेचसे असे चोर दरवाजे देखील आहेत इथून एक्झिट करायचे. अशा कनेक्टेड पाण्याच्या टाक्या आहेत इथे. तर त्यावेळेस स्थापत्यशास्त्र इंजिनिअरिंग तुम्ही बघू शकता की जरी ही गडाची माची असली, म्हणजे टेहानी बुरुज जरी असले तरी तिथे मुबलक पाण्याचा साठा असावा. इथून पाण्यासाठी पाण्याचा ये जा न करावी लागावी, डायरेक्ट बालेकिल्ल्यात न जावं लागावं, म्हणून हा पॉईंट आहे.
संजीवनी माचीच्या तिहेरी बुरुजांवरून आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील प्रचंड मोठ्या तोफांचा अंदाज बांधू शकतो. या माचीवर अनेक पाण्याचे टाके देखील आहेत. या माचीला एकूण एकोणीस बुरुज आहेत. माचीला भुयारी पराकोटाची योजना देखील केलेली आहे. या भुयारातून बाहेरील तटबंदीकडे येण्यासाठी दिंडीची व्यवस्था केलेली आहे. संजीवनी माचीवर आळू दरवाजाने सुद्धा येता येते. आळू दरवाजापासून राजगडाची वैशिष्ट्यता असलेली चिलखती बुरुज आपण बघू शकतो.
प्रवेश करूया आता ह्या माचीच्या खालच्या दरवाजातून. इथून हा प्रवेशद्वार आहे या माचीत डिटेलमध्ये जायचं. तर खूप छान वाटते की यार संजीवनी माची फायनली बघून झालेली आहे आपली. आणि इथे थोडंसं दगडं आहेत जरा खतरनाकच आहेत म्हणजे चालेल. पण एक राजगड म्हटला ना तर राजगड हा एक कॉम्बो पॅक आहे की तुम्हाला इथं थ्रिल पण मिळणार, तुम्हाला इथं तेवढी शांतता पण मिळणार, तुम्हाला इथे वास्तू बघायला मिळतील, तुम्हाला इथे इतिहास बघायला मिळेल आणि प्लस तुम्हाला इथं थ्रिल पण बघायला मिळेल, तुम्हाला क्लाइम्बिंग बघायला मिळेल, तुम्हाला असे मोकाट दऱ्या दि दिसतील, मोकाट उंच कडे दिसतील. तर ही राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी का होती याचं मला तरी अजून तरी काही उदाहरण द्यायची गरज वाटत नाही आहे. आणि इथून एक रस्ता आहे जायला, पण आपण सध्या आता इकडून जाऊया. तो मे बी सुवेळाकडे जायचा रस्ता असेल तर आपण त्या रस्त्याकडे नंतर जाऊया. तर या संजीवनी माचीच्या एक्झॅक्ट जी माची ना तिथून चालतो. आणि ही खोली बघा तुम्ही, अवा ढव्य ही अशी खोली आणि याच्यात लिटरली पाणी असतं. आणि इकडून हा रस्ता आहे चालत यायचा, आणि इथून ही स्ट्रेट टू स्ट्रेट अशी नागमोडी वळणा वळणाची म्हणतो ना आपण, तशी ही संजीवनी माची आहे. म्हणूनच हिला प्रेम म्हणतात की सर्व भटक्यांचे हे प्रेम आहे की आयुष्यात एकदा तरी संजीवनी माची बघावी. आता संजीवनी माचीवरचा सूर्यास्त हे एक वेगळं स्वप्न आहे, ते आज आपण तर पूर्ण नाही करू शकत, कारण की आपल्याला पूर्ण गड एक्सप्लोअर करून परत निघायचे पण. तर मी संजीवनी माचीवर चालत होतो, आता त्या फ्लॅग पॉईंटच्या पर्यंत जायचं आणि मी मागे जस्ट वळून बघितलं, अहो किती हा सुंदर नजारा आहे की आपला हा राजगडचा बालेकिल्ला उभा आहे. इथे हे संजीवनी माचीचे बुरुज दिसतात, ते आणि बुरुज, त्या साईडला आपल्याला सुवेळा माची दिसते. सुंदर, याहून स्वर्गसुख काही नाहीच, उगाच का राजगडाला स्वर्ग म्हणतात. तर मित्रांनो आता आपण संजीवनी माचीच्या आहे ना चोर दरवाजाच्या चिलखती बुरुजामध्ये आलोय. तर चला बघूया, काहीतरी नवल वाटतंय. हा चिलखती बुरुज आहे. तर मित्रांनो बघू शकता, आता तुम्ही असं बघा की ना हा बुरुज कसा आहे बाहेरून दिसणारा. आता आपण सुवेळा माचीकडे आलेलो ना, इथे आपल्याला श्री हनुमंतरायाचं मंदिर लागलेलं आहे आणि आज शनिवार पण आहे, तर हा कॉम्बिनेशन आज एकदम उत्तम लाभलेला आहे आपल्याला. तर हा बघा गडे रक्षक मारुती, तर याची मूर्ती बघू शकता, चपेटदान मारुती हा. तर चला आता जाऊया या माचीकडे.
अतिशय मन प्रसन्न झालं हनुमंतरायाचं दर्शन घेतल्या घेतल्या. तर आता चला जाऊया या सुवेळा माचीकडे, जिथे बत्तीस दाताचा बोकडाचा नैवेद्य दाखवलेला, म्हणजेच अफजल्याचा मुंडका कापून इथे जे लटकवलेलं तोच चिलखती बुरुज इथे आहे. राजगडाचं फेमस नेडं इथे आहे आणि राजगडाची दुसरी फेमस माची म्हणजे सुवेळा माची देखील इथेच आहे. तर ह्या गडाला खूप मोठा असा इतिहास लागलेला आहे. बघा समोर बघू शकता, हाच तो आहे चिलखती बुरुज, ज्याला एवढा भला मोठा इतिहास लागलेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी जी एवढी मोठी अफजल्यासोबत मोहीम केलेली, अफजल्याचा कोथळा बाहेर काढलेला, तेव्हा संताजी कावजींनी इथेच त्याचं मुंडकं कापून आणलेलं आणि ठेवलेलं. आणि आपल्या राजमाता जिजाऊंचा आदेश होता की त्याच्यानंतर देवीचा नैवेद्य चाललेला आहे इथे होममध्ये. हीच आहे ती सुवेळा माची. चला आता जाऊया याच्यावर.
मुरुंबदेवाचा किल्ला ताब्यात आल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी या राजगडाच्या पूर्वेकडील दिशेला सुवेळा माचीची बांधणी केली. या सुवेळा माचीच्या आतमध्ये आपल्याला चिलखती बुरुज आढळून येतो. या चिलखती बुरुजाला अतिशय मोठा असा इतिहास लागलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर जो शिवप्रताप केलेला तेव्हा अफजल्याचा वध करून त्याचं मुंडकं छाटून येथेच लावण्यात आलेलं आणि देवीचा होम चालवलेला. आऊसाहेबांच्या आदेशानुसार अफजल्याचा बत्तीस दाताचा बोकडाचा होम जो केलेला म्हणजेच अफजल्याचं मुंडकं त्या होमात टाकलेलं, तो हीच जागा. तर असा या चिलखती बुरुजाला अतिशय मोठा हा इतिहास लागलेला आहे. तर ह्या चिलखती बुरुजाच्या वरती आल्यावर आपल्याला मराठेशाहीचा ध्वज फडकताना दिसतो आणि समोरील बाजूस आपण चिंचोळी होत गेलेली सुवेळा माची आपण बघू शकता. तर ही सुवेळा माची देखील तीन टप्प्यांमध्ये विभागली गेलेली असून संजीवनी माचीपेक्षा लांबीने थोडीशी अरुंद आहे. ही माची आपण खालच्या साईडून जेव्हा जातो तेव्हा आपल्याला येथे नैसर्गिक प्रकारचं नेडं आपण बघू शकतो आणि हे नेडं अतिशय अवाढव्य असून राजगडावरील फेमस पॉईंटमधला एक ही सुवेळा माची आपण येथे अनुभवू शकता. तर चला आता त्या नेड्याकडे प्रस्थान करूया.
तर मित्र हे बघा, अतिशय सुंदर अशी ही सुवेळा माची आणि ह्या सुवेळा माचीसोबतच आपल्या राजगडच्या तीन माच्या बालेकिल्ला पूर्ण झालेला आहे. आणि आता आपण नेडं बघायला जाऊया. चला. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गजपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. धर्मशास्त्र पंडित ध्यान गोविंद सर्जा रणधुरंधर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. नमो पार्वते पते हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय भवानी, जय शिवाजी. आता आपण सुवेळा माची तर एक्सप्लोअर केलेली. आता आपण सुवेळा माचीच्या जस्ट खाली ना एक नेडं आहे, ते नेडं आता एक्सप्लोअर करूया. ते खूप भारी नेडं आहे. आता नेडं म्हणजे काय, तर नॅचरली ना हवेच्या प्रेशरमुळे ना वर्षानुवर्ष ते प्रेशर पडत जातं पडत जातं आणि पूर्ण डोंगराला आरपार एक भोग पडतं, छिद्र पडतं, त्याला नेडं बोलतात. तर चला त्या नेड्याला बघायला जाऊया आता. आपल्या हिंदू धर्मातील, मराठी धर्मातील पावित्र्यमय असं मानलं जाणारं शिल्प म्हणजेच गणपती बाप्पाचं शिल्प. आणि आपण प्रत्येक शुभ कामाला हे गणपती बाप्पाचं शिल्प ठेवतो, तसंच या सुवेळा माचीला देखील. आणि आपले काही मित्रमंडळी सह्याद्रीतली भेटलेली आहेत. काय बोलता मित्रांनो? हा बघू शकता राजगडचा बालेकिल्ला. तर मुरुंब देवाचा डोंगर या पूर्ण डोंगराला पहिलं बोलायला जायचं, त्याचंच छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड असं नाम केलं, नामकरण केलं. राजियांचा राजगड असं त्याचं नाव आहे, श्रीमान राजगड, स्वराज्याची पहिली राजधानी. आणि आपण ती सक्सेसफुली आज पूर्ण सैर केलेली आहे आणि प्रत्येक पॉईंट आपण आज व्हिजिट केलेला आहे त्या गडाचा. तर खूप छान वाटलं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर तुम्ही जिथून देखील यूट्यूबच्या मार्फत हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही जर इंटरेस्टेड असाल आपल्या Swarajya Official ट्रेक्स बरोबर जर तुम्हाला माझ्यासोबत जर ट्रेकमध्ये जॉईन करायचं असेल तर नक्की आपल्या चॅट बॉक्समध्ये टाका. मी तुम्हाला सर सर मी तुम्हाला आहे ना नक्कीच नेक्स्ट ट्रेकमध्ये सामील करून घेईल. तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामचा I D आहे माझा, तर इंस्टावर पण मला फॉलो करा आणि मला तुम्ही डी एम करू शकता की दादा मला तुमच्यासोबत ट्रेकला यायचं आहे, ही ही माझी लोकेशन आहे की मला इथे इथे फिरावंसं वाटते, ह्या या गडाला व्हिजिट द्यावीशी वाटते तुमच्यासोबत. तर आपण नक्कीच अरेंजमेंट करू आणि महिन्यातून एक ट्रेक तरी नक्कीच होणार, हे माझं आश्वासन आहे तुम्हाला. आता हे डिसेंबरमधला एक झाला, आता आपलं नवीन वर्ष येते, नवीन वर्षापासूनच आपण प दर महिन्याला एक ट्रेक नेणार आहे. तर नक्की याची तुम्ही सर्वांना माहिती द्या, सर्वांना सांगा की आपण देखील हे ट्रेकिंग ग्रुप चालू केलेला आहे. आणि नियोजन तर तुम्ही या व्लॉगमध्ये तर बघशानच की तुम्हाला ते आवडेलच. जे काही मी नियोजन केलेलं आहे पूर्ण स्टार्ट टू एंड, जे काही सर्व्हिसेस दिल्यात, ऑफर केल्यात, त्याही तुम्ही बघशाल. आत्ताही आपण गड उतार करून डिनरला जाणार आहे. आपला राजांचा राजगड देखील पूर्ण झालेला आहे. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपली राजगडाची वारी पूर्ण झालेली आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच स्वराज्य ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, येतो.